नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून Marathi माणसाला मदत करा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक तालुका आहे हातकणंगले. त्या तालुक्यामधील एक गाव आहे वडगाव. त्या गावामध्ये एक कुटुंब राहत होतं. कुटुंबाचं जे मेन मालक होते त्यांचं नाव होतं चंद्रकांत किसन कोरवी. त्यांचं वय होतं 40 वर्ष. जी त्यांची धर्मपत्नी होती त्यांचं वय होतं 35 वर्ष. त्यांचं नाव होतं कविता चंद्रकांत कोरवी. लग्न झालं होतं 2007मध्ये. लग्नाला 14-15 वर्ष पण झाली होती. अगदी सर्व काही व्यवस्थित आणि सुरळीतपणे चालू होतं. त्यांचा मोठा मुलगा 14 वर्षाचा होता आणि तो त्यांच्या आजीसोबत ते गाव आहे निमशी त्या गावामध्ये राहत होता. आणि तो छोटा मुलगा आहे तो त्यांच्यासोबतच त्यांच्या गावामध्ये वडगावमध्ये राहत होता. आणि लग्नांचे सुरुवातीचे वर्ष अगदी काही व्यवस्थित आणि सुरळीतपणे चाललं होतं. पण नंतर नंतर जी कविता होती त्या कविताला बाहेरची हवा लागली होती. त्या बाईला एका परपुरुषासोबत प्रेम झालं होतं. त्याचं नाव होतं सुनील. सुनील त्याच गावचा राहणारा होता. तो तिच्यापेक्षा वयाने कमी होता आणि त्या बाईला तिच्यावर प्रेम झालं होतं. त्या दोघांच्या चर्चा सर्वत्र गावामध्ये पसरल्या होत्या. दोघांमध्ये अनैतिक संबंध सुरू झाले होते. जेव्हा पण नवरा घरी नसायचा तेव्हा तो मुलगा तिच्या घरी जायचा, तिला भेटायचा, तिला बोलायचा, तिच्यासोबत संबंध बनवायचा. कधीकधी ते दोघेजण शेतामध्ये जायचे, संबंध बनवायचे, भेटायचे, बोलायचे. सर्वांना या गोष्टीची खबर लागली होती. पण जो नवरा होता त्याला या गोष्टीची खबर खूप उशिरा लागली होती. तर जेव्हा त्याला या गोष्टी समजतात तेव्हा तो आपल्या घरी जातो, आपल्या बायकोला म्हणतो की जे तू करत आहे ते सगळं चुकीचं आहे किंवा या गोष्टी करायला नको आहेत. आपल्याला 2 मुलं आहेत आणि आपला संसार एवढा सुंदर आहे. मी तुला कधी काही त्रास देत नाही. दोघं पण रोजमजुरी करायचे, आपलं घर चालवायचे, आपलं पोट भरायचे. घरी थोडंफार शेत होतं, ते शेती पण करत होते. जे नवरा होता त्याने बायकोला खूप समजावून सांगितलं. बायको ऐकायला तयारच नव्हती. शेवटी त्याने बायकोला तिच्या घरी माहेरी नेऊन सोडून दिलं आणि म्हणाला की आता तू माझ्या आयुष्यामध्ये येऊ नको, माझ्या घरी येऊ नको, मला तुझी काहीच गरज नाही. पण शेवटी बाई म्हणाली की ठीक आहे, मी सगळ्या गोष्टी सोडून देईन, एकदाचं मला माफ करा. तर त्यांनी काही महिन्या पहिलेच माणसं बसवले होते, जे त्यांचे जवळचे नातेवाईक होते आणि जे वडगावमधील लोक होते.
जे ज्येष्ठ नागरिक होते सर्वांना बसवून त्या दोघांनी आपसामधल्या जो काही वाद होता, जी भांडणं होती, सगळी सॉर्ट आउट करून घेतली, सगळं सोडवलं होतं. पण ती बाई अजून पण आपल्या सवयी सोडत नव्हती. अजूनही त्या मुलाला बोलत होती, तिच्याशी संबंध बनवत होती, भेटत होती. असाच तो माणूस त्याला समजावून सांगत होता, पण बाई ऐकायला तयार नव्हती. त्याच कारणाने माणसाने दारू प्यायला सुरुवात केली. दोघांमध्ये भांडण अजून जास्त व्हायचे. माणूस संध्याकाळी दारू पिऊन घरी जायचा, बाईला बोलायचा, मारायचा, धमकवायचा. पण बाई मार खायची, चुपचाप पाहायची. आता परत परत तेच करायची. तो माणूस सांगून कदरून गेला होता, पण बाई ऐकायला अजिबात तयार नव्हती. अशीच तारीख होती 23 नोव्हेंबरची. ती बाई एका मासाच्या शेतामध्ये रोजाने गेली होती. तो परिसर होता बारबाई नावाचा एक परिसर होता आणि चौगुले यांच्या शेतामध्ये ती बाई कामानिमित्त गेली होती. तर तिच्या नवऱ्याला अशी खबर लागते की जी बाई त्याची बायको ज्या शेतामध्ये गेली आहे त्या शेतामध्ये तिचा प्रियकर पण गेला आहे. तिला खबर लागताच तो नवरा पटकन आपलं काम सोडून, तो कामावर होता, तो आपलं काम सोडून ज्या शेतामध्ये त्याची बायको कामाला होती तिथे पोहोचतो. तिथे पोहोचल्यावर तो तिला म्हणतो की मी तुला किती वेळा सांगितलं की तू शेतामध्ये जात नको राहू, असं करत नको राहू, पण तू माझं काही ऐकत नाही. तुला जे करायचं तेच तू करतेस. त्या माणसाने तिला शेतामधून काम करता करता घराकडे घेऊन जाऊ लागला. तिला मारत होता, शिव्या देत होता, ओरडत होता. रस्त्यामध्ये दोघंजण भांडण करत जात होते. दोघांचा पण वाद खूप जास्त पेटला होता. त्याच वेळेस एक जागा आहे सुतार पानद, या ठिकाणी ती बाई एका विहिरीजवळ थांबली होती. ती एक विळा पण घेऊन गेली होती. ती बाई तिथे बसली होती आणि त्या बाईला आता चांगलंच माहीत होतं की जेव्हा ती बाई घरी जाईल तेव्हा तो माणूस तिच्यावर खूप जास्त दबाव टाकेल, तिला मारेल आणि तिच्यावर अत्याचार करेल, कारण की तिची चूक झाली होती असं तिला वाटत होतं. ती बाई त्या जागी थांबली आणि म्हणाली की आज काही पण होऊ दे, मी घरी येणार नाही, तुला जे करायचं ते कर. दोघांमध्ये पहिले भांडणं झाली. माणसाला खूप जास्त राग आला होता. तर तिच्या प्रियकरासोबत त्या शेतामध्ये ती कामाला गेली होती याचा पण त्याला राग होता. भांडण खूप जास्त वाढली होती आणि त्या जागी तो विळा पडलेला होता. तोच विळा तो माणूस उचलतो आणि आपल्या बायकोच्या पोटावर आणि छातीवर वार करायला सुरुवात करतो. वार एवढे जोरात होते, एवढे घातक होते की थोड्याच वेळामध्ये बाई खूप जास्त जखमी झाली. तिला खूप जास्त लागलं होतं आणि तिचा जीव पण निघून गेला. आरडाओरडा एवढा वाढला होता की जवळपासचे सगळे लोक त्या ठिकाणी जमले होते. शेवटी तो माणूस भानावर आला आणि त्याला कळालं की आपण खूप मोठी चूक केली आहे. त्याच्याकडून ती त्याला नको करायला होती. शेवटी त्याला हे माहीत होतं की जर तो इथून पळून गेला असं पण तो कुठे जाणार नव्हता, तर तो सरळ सरळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि जे काही त्यानं कायद्यानं गुन्हा केला होता त्याने स्वीकारला होता आणि पोलिसांना सर्व माहिती दिली होती.
या घटनेची सर्व माहिती प्रिया पाटील हे एक पोलीस उपाधीक्षक होते, त्यांनी घेतली होती आणि सोबतच एक CID officer पण होते, संजय बोरले, हे पण त्या जागेवर जाऊन सगळी इन्फॉर्मेशन जमा करतात. मित्रांनो, ही संपूर्ण घटना कोल्हापूर येथील वडगाव गावातील घडलेली होती. घटना सांगण्यामागचं कारण फक्त तुम्हाला सावधान करणं हेच होतं. कोणालाही बदनाम करणे किंवा कुठलाही अपमान करणे हा या चॅनेलचा उद्देश नव्हता. तर भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.